कोल्हापूर. सोलापूर विरुद्ध.
सिद्धांत मोरे, सिद्धांत मोरे कोण आहे?
धन्यवाद विलासभाऊ कथुरे सर, कुस्तीतलं एक नाव, संयम आणि सर्वांना बरोबर घेऊन जाणारे विलासभाऊ कथुरे सर.
राजवीर
तब्बल चौदा देशामध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं.
हॅलो हॅलो.
आकाश डुबे दौंड, सारंग थोरवे मावळ कुस्तीगीर तयार राहतील.
पन्नास किलो तयार राहा. धीरज शिंदे तांबडीपट्टी विरुद्ध
चला अभिषेक शिळीमकर माती आखाडे आणि वैभव ठाकूर पुणे शहर माती आखाड्यावर.
प्रताप हेगडे लालपट्टी, प्रमोद सोळनेडी पट्टी, पट्ट्या बांधून तयार पैलवान. सागर खरात सोलापूर लालपट्टी, श्रीनिवास पात्रट सोलापूर निळीपट्टी तयार राहा.
दक्ष गोंधळे निळीपट्टी तयार राहा.
सुधीर गावडे अहिल्यानगर लालपट्टी विरुद्ध शाहरुख खान सोलापूर निळीपट्टी. सचिन मुळे सोलापूर लालपट्टी विरुद्ध तानाजी झुंझुरकी पुणे शहर निळीपट्टी आणि त्यानंतर कुमार ओपन गट. प्रचंड प्रतिसाद लाभला आणि पैलवानांनाही प्रचंड सहभाग घेतला, त्यामुळे या स्पर्धेला अतिशय शोभा आली. सगळ्याच महाराष्ट्रानं अखंड कौतुक केलं.
चालू कुस्तीनंतर एकसष्ट किलो
महाराष्ट्राचे प्रमुख मुख्यमंत्री साहेबांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कौतुक केलं.
प्रवीण
केंद्रीय मंत्री मुरलीधर नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ.
अभिषेक लिमन वेल्हा लालपट्टी, ओम तापकीर पिंपरी चिंचवड निळीपट्टी तयार राहायचंय.
आप्पा ओपनचा एक राऊंड होणार आहे का? होणार आहे ना? होणार आहे. क्वार्टर फायनल सेमी फायनलच्या अगोदरचा एक राऊंड होणार आहे, कारण उद्या सायंकाळचं सत्र फक्त आपल्याला फायनल बक्षीस वितरण आणि मैदानी कुस्त्या दोन आहेत, ओपनची आणि एक मैदानी बाला रफिकची आणि इराणचा पैलवान मिर्झा यांची कुस्ती होणार आहे, त्यामुळे तो वेळ जाणार आहे आपल्याला.
कुलदीप सर वेट, पॉइंट नाही, अटेन्शन करा त्याला, दोन हाताने एक हात धरायचं नाही. वॉर्निंग करा, परत पकडला मग क्वेश्चन पॉईंट द्या.
फायनलच्या चोवीस कुस्त्या आहेत प्रत्येक गट, चौदा वर्षाखाली सतरा मुली वरिष्ठ गट आणि तिसरा क्रमांक आहे ते उद्या सकाळच्या सत्रात आपण आजच्या सत्रात जेवढं होईल आपण तेवढं दहा वाजेपर्यंत करणार आहोत, नाहीतर सकाळच्या सत्रात तिसऱ्या नंबरच्या सुद्धा कुस्त्या होतील. सायंकाळचं सत्र फक्त चोवीस फायनल
गुणफलक दोन तीन, लाल दोन निळा तीन.
आणि एक मैदानी, दोन मैदानी आहेत, एक एक्स्ट्रा म्हणजे पंचवीस कुस्त्या उद्या आहेत.
हा, कुमारांच्या बी सकाळच्या सत्रात फायनल होतील, लक्षात घ्या, आटोक्यात आणायचंय, कारण उद्या तुडुंब स्वर्गीय धनंजय रामचंद्र क्रीडा नगरीत तुडुंब भरणार आहे.
दोन तीन.
थार, महिंद्रा थारचा मालक कोण होणार? दोन लाख एक्कावन्न हजार एवढी रक्कम, चांदीची गदा, अस्सल चांदीची गदा. आणि तिसऱ्यापर्यंत सन्मान आहे, तीन पैलवान सन्मानावर आहेत, म्हणून चुरस या स्पर्धेची वाढली, त्याला कारणच आहे. चुरस निर्माण व्हावी, कारण एक पैलवान आज सांभाळणं इतकं सोपं नाही. चाळीस पन्नास हजार सहज खर्च होतात महिन्याला,
हॅलो हॅलो.
आणि खरोखर ते माता पिता धन्य आहेत.
या ठिकाणी आपल्या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी मान्यवर मंत्री महोदय येत आहेत. इंद्राणी बालन प्रवेशद्वाराजवळ सर्व संयोजन समितीला विनंती की आपण त्या ठिकाणी आयोजक धीरजजी आणि पुनीतदा बालन यांच्या समवेत उपस्थित राहायचं आहे. मान्यवरांना वाट करून द्यायची आहे त्या ठिकाणी. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. आदरणीय महिला व बाल विकास मंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय आदितीताई तटकरे यांचं या ठिकाणी क्रीडानगरीमध्ये मनपूर्वक स्वागत. या स्पर्धेचे आयोजक आदरणीय धीरजजी घाटे आणि पुनीतदा बालन मी यांना विनंती करतो की आपण ताईंना घेऊन मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप आयोजित हिंदू गर्जना चषक राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे यांचं मनपूर्वक स्वागत.
त्रेपन्न kilo Deepali Thite Khed red, Disha Pawar blue. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आपली कुस्ती लागणार आहे. पटकन वॉर्मअप करून आपण माती आखाडा क्रमांक दोन मध्ये या.
स्टॉप.
Deepali Thite red, Disha Pawar blue.
मुख्य मुख्य व्यासपीठाच्या पुढच्या रांगेत बसलेल्या सदस्यांना विनंती की आपण मान्यवर पाहुण्यांना जागा करून द्यायची आहे. संयोजन समिती आदरणीय
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेले पैलवान राजवीर भोसले विजय.
दिशा पवार ब्लू कॉस्ट्यूम माती आखाडा दोनच्या जवळ यायचंय.
चला पन्नास किलोला प्रारंभ होतोय. धीरज शिंदे तांबडीपट्टी विरुद्ध गोंधळे यश दक्ष पुणे शहर.
दिशा पवार ब्लू कॉस्ट्यूम मध्ये यायचंय. माती आखाडा क्रमांक.
रोहिदास सर, आखाडा क्रमांक चार वर तीन कुस्त्या बाकी आहेत. सेमी फायनल कंटिन्यू करायचे असेल तर निरोप पाठवा किंवा तिकडचा प्रोग्राम असेल तर द्या.
हॅलो हॅलो, व्यासपीठाच्या पुढच्या बाजूला या ठिकाणी जे उभे आहेत त्यांना विनंती की आपण बाजूला बसून घ्यायचे, रॅम्पवर कोणी थांबणार नाही. आणि पत्रकार बंधूंना विनंती की आपण फोटो काढत असताना आखाड्यामध्ये गेल्यानंतर आपल्या चपला बूट आपण काढायचे आहेत, आपल्याला नम्र विनंती आहे, त्याचं पावित्र्य आपण जपलं पाहिजे.
आमले सर, आमले सर, आखाडा क्रमांक तीन कडे यायचंय. रोहिदास आमले सर, आखाडा क्रमांक तीन कडे यायचंय.
या ठिकाणी रॅम्पवर कोणी थांबणार नाही, आपल्याला विनंती आहे.
आठ गुण शुभम शिंदेने मिळवल्यात. शेवटचे काही सेकंद बाकी. बेमुदत निकाली कुस्त्यांचा तो जमाना गेला. बेमुदत निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान अशा कुस्त्या आणि एकेरी पट काढण्याचा अखेरचा प्रयत्न निकेतन पाटीलचा धोडकावला आणि फिसलवर लक्ष द्या. शुभम शिदनाळे कोल्हापूरचा पैलवान, बलदंड ताकद शुभम शिदनाळे विजय.